तर अमरावतीच्या जनार्दन बोथेंना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांसोबत समाजसेवेचं कार्य हाती घेतलं होतं, त्यांना आज पद्मश्री जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी Shubham Bayskar यांनी.
देशभरात असलेल्या गुरुदेव भक्तांसाठी आज आनंदाचा क्षण आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे गुरुजी यांना केंद्र शासनाचा महत्त्वाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. अतिशय ऐतिहासिक आणि महत्त्वाचा आजचा दिवस आहे आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत जनार्दन पंत बोथे गुरुजी आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. केंद्र सरकारचा अतिशय मानाचा पुरस्कार मिळाला आहे गुरुजी, काय प्रतिक्रिया आहे?
अ, या पुरस्कारासंबंधी मी सांगेल की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या अनंत आशीर्वादाने मला हा अ, सामाजिक सेवेला वाहून घेता आलं, हे माझे भाग्यच म्हणावं लागेल. त्यामुळे मी एक सेवाव्रती कार्यकर्ता म्हणून देशातील अनेक ग्रामीण भागातील आदिवासी, गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबाच्या मुलांना शिक्षण व जीवन कौशल्य प्रदान करण्यासाठी जोमाने, आणखी जोमाने काम करण्याची मला संधी मिळाली मिळाली आहे. हा पुरस्कार म्हणजे अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळातील सर्व सेवकांचा, प्रचारकांचा आतापर्यंत निर्धास्तपणे, निर निस्वार्थपणे केलेल्या सेवेची पावती आहे. हा पुरस्कार मी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या चरणी अर्पण करतो. स्वच्छता, समानता व चरित्र निर्माण यातून राष्ट्रीय एकात्मतेचे मूल्य समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे कार्य मी आता यापुढे या फार आणखीन जोमाने करेल मला असं वाटते. आणि हा पुरस्कार जो आहे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या चरणी मी अर्पण करतो आहे. अर्थात ही भगवी टोपी जी आहे यांनी मोठी या गुरुदेव सेवा मंडळामध्ये जादू केली आहे आतापर्यंत की भगवा भगवा जे हे घेतलंय आपण, भगवा जो धारण केलेलं चिन्ह डोक्यावर महाराजांनी राष्ट्रसंतांनी घेतलं, त्याचा अर्थ देश आणि धर्माची संस्कृती त्यामुळे जपून राहील असं म्हणून त्याने हे भगवी टोपी घालणं इतकं सोपं नाही आहे. कोणतंही वस्त्र प-, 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 पकडणं किंवा घालणं किंवा इतकं सोपं नाही, परंतु त्या, त्यामुळे गुरुदेव सेवा मंडळाचं फार मोठी व्याप्ती वाढेल, कार्याची व्याप्ती वाढेल. हा पुरस्कारमुळे म-, मिळाल्यामुळे मला आणखीन स्फूर्ती आली की आणखीन मी डबल काम करेल या वयामध्ये. माझी आता सत्याऐंशी वर्षाचं वय आहे, तरी मला आणखी स्फूर्ती असं वाटतं की आणखीन माझं काम काहीतरी राहिलंय असं वाटतंय. मी गुरुदेवाच्या चरणी विनंती करतो की मला अशी स्फूर्ती द्यावी. पुरस्कार येत राहतात, जात राहतात, तो काही मोठा विषय नाही आहे. तो ते तर मिळणार आहे, ते मिळणार आहे. कार्य केलं आपण नेहमीप्रमाणे त्याची श-, हे प्र-, पद्धती केली त्याप्रमाणे त्यांनी दिलं. आपण काही कुठे अशा पद्धतीचा हा विचार केला नाही की आपल्याला पुरस्कार मिळाला पाहिजे या वृत्तीनं काम करतच नाही. तसं केलं तर लहानपणापासून मला हे कार्याचं बाळकडू राष्ट्रसंतांनी दिलं, त्याच्यामुळेच मला कार्य करता आलं. धन्यवाद.
गुरुजी, मी तुमच्या कार्यपुस्तिका जी केंद्र सरकारकडे पाठवली मी ते वाचत होतो आणि त्याच्यामध्ये मला अनेक गोष्टी अशा दिसल्या की ज्याच्यामधनं खरंच की राष्ट्रसंतांचं कार्य किती मोठं आहे.
एकंदरीतच जर पाहिलं तर तरुण काळापासून, तरुण वयापासून तुम्ही राष्ट्रसंतांच्या सोबत होते, लेखनिक म्हणून काम केलं, अनेक विदेश दौऱ्यांमध्ये असतील किंवा देशातल्या दौऱ्यांमध्ये तुम्ही राष्ट्रसंतांसोबत होते. कशी भेट झाली राष्ट्रसंतांची पहिल्यांदा आणि का राष्ट्रसंतांकडे ओढा वाढला?
खरं तर एकोणीसशे साधारण पं बावन्नमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आमच्या गावाला, माझ्या गावाला आले आणि आमच्या घरी मुक्काम होता त्यांचा. आणि गोगरी नाव, गोगरी गाव आहे जे वाशिम जिल्ह्यामध्ये आहे, आजही आहे. आणि तिथे जेव्हा महाराज मुक्काम आले तेव्हा आमच्या वडिलांना आमच्या घरी असल्यामुळे की हा मुलगा कोणाचा आहे, म्हणजे त्यांनी विचारलं की हा यांचाच आहे बापूराव यांचं नाव, वडिलांचं नाव घेतलं. त्यामुळे त्याने सांगितलं, सहज म्हटलं की आता देऊन हा मुलगा द्या म्हणे आम्हाला, अशा पद्धतीचं म्हटल्यानंतर मग आमच्या वडिलांनी कुठला विचार केला नाही. आणि तेही वैष्णवाग्रणी म्हणजे ते वारकरी संप्रदायाचे फार मोठे वक्ते प्रवक्ते होते, त्याच्यामुळे त्यांनी पटकन म्हटलं की ठीक आहे महाराज आपल्या चरणी. आणि विशेष म्हणजे मला दुसरं यांचं काही आकर्षण नव्हतं. माझ्या त्यांची जी गाडी होती लेफ्ट हँड ड्राईव्हची, त्यावेळेला मला त्या गाडीच्या भोवताल मी चकरा मारल्या की मला हे गाडीत कधी बसायला भेटेल. महाराज म्हणून काय किती ओळखलं मला सांगता नाही येणार, परंतु त्या गाडीचं आकर्षण असल्यामुळे मी मला आकर्षण झालं आणि दुसऱ्या दिवशी मी महाराजांच्या इकडे झालो.
एकूणच जर पाहिलं तर राष्ट्रसंतांचा सर्वाधिक काळ ज्यांना सहवास लाभला आणि राष्ट्रसंतांचं कार्य ज्यांनी पुढे नेलं ते जनार्दन पंत बोथे गुरुजी आपल्यासोबत त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि हा केंद्र सरकारचा पद्मश्री पुरस्कार आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्याला अर्पण करत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह Shubham Bayskar, N D T V Marathi, Gurukunj Mozari, Amravati.